याच्या समोर अडीच तीन हजाराची शालू असते ना, ती फिकी पडणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता. आणि इकडे जर बघितलं कॉन्ट्रास्ट वरती एकदम राणी कलर मध्ये तुम्हाला विविंगचे जे बुट्टे पाहायला मिळतात ना, एकदम जबरदस्त असं कॉन्सेप्ट आणि लुक किती मस्त वाटतंय. आणि अशाच प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती मिळणार आहे. मंडळी, कुठे चालले तुम्ही? केसरिया टेक्सटाईल surat आणि मागच्या सेहेचाळीस वर्षापासून तुमच्या सेवेत अविरतपणे कार्य चालवले. बघा तुम्ही पाहू शकता की नवीन कलेक्शन्स आपल्याकडे काठापदरा साड्या असो, कॉटनच्या साड्या असो, सिल्क बेसमध्ये असो किंवा ऑर्गेन्जा असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचा कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. पाहू शकता नवीन कलेक्शन्स, नवीन पॅटर्न्स सध्या इकडे आपल्याकडे आलेलं आहे आणि सगळं तुम्हाला इथे काठापदरा साड्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन पॅटर्न्स मी आज दाखवणार आहे. तर मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं Kesaria Textile Company मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वळूया आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की इथे आपल्याला कशा प्रकारचे पॅटर्न्स, कशा प्रकारचं कलेक्शन आपल्याला पाहायला भेटणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की फारच सुंदर, कारण बघा उन्हाळ्यामध्ये जे आपल्याला कलेक्शन्स हवे तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचा रिच पल्लू हा दिलेला आहे आणि मिरिंडा व्हॉल्यूम टू ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि त्याचबरोबर हे तुम्हाला मी लिची सिल्कमध्ये दाखवतोय कोटामध्ये आणि याच्यात सर्व आपल्याला जे कलेक्शन राहणार आहे बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचे एकदम लाईट वेट फॅन्सी अशा प्रकारचं सर्व कॉटनचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जसे जसे पॅटर्न्स येतात, जशा प्रकारचे कलेक्शन्स येतात ते मी सर्व तुम्हाला शो ऑफ करणार आहे. पण माझी विनंती आहे की व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा आणि बघा की इथे कलेक्शन तुम्हाला कसं मिळणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा आता हे बुट्टीमध्ये तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय, फार सुंदर आहे, कारण आपल्याकडे जे पण कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे ते सर्व वेगवेगळे आणि नवीन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा काही लोकांना थोडी बॉर्डर हटकी हवी, काहीतरी कॉन्ट्रास्ट मध्ये हवी, तर तुम्ही पाहू शकता राणी कलरचा हे पूर्ण हे कलर बॉर्डर दिलेली आहे, राणी कलरचा पल्लू येणार आहे, पण मध्ये आंबा कलर, कारण आपल्या सर्वांच्या ज्या माता भगिनी त्यांचा सर्वांचा आवडता कलर आंबा कलर असतो आणि त्याच्यात गोल्डन जरीच्या लहान लहान बुट्ट्या तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे सर्व कॉटन बेसवरती म्हणजे कसं एकदम कम्फर्टेबल फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डिझाईन्स भरपूर आहे, चारची सहाची अशी आठ आठची अशी तुम्हाला पूर्ण मॅचिंग येणार आहे. आणि मॅचिंग पण कशी राहणार आहे की आपल्याकडे आपल्या ग्राहकांना आवडतील अशा प्रकारचे सर्व कलर चार्ट तुम्हाला राहणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सिल्कमध्ये सुद्धा, कारण आपण जर विषय काढला काठापदरामध्ये तर त्याच्यात आपल्याला जे पॅटर्न्स राहणार ना ते फारच वेगवेगळे तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता हे जे तुम्हाला दाखवतोय फार सुंदर पॅटर्न आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर कॉन्सेप्ट फार सुंदर येतील. बघा तुम्ही पाहू शकता की लाइनिंग मध्ये हा पूर्ण पल्लू आहे आणि बॉडी जर बघितली तर वेगळी, म्हणजे कॉन्ट्रास्ट बेसवरती तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन राहणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली तर फारच सुंदर आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर राहणार आहे मित्रांनो. कारण इथे जर आपण बघितलं ना तर तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी बघा तुम्ही पाहू शकता, सॉफ्ट मटेरियल एकदम आणि बॉर्डर आणि पॅटर्न्स फारच आकर्षक आहे आणि सॉफ्ट मटेरियल पूर्ण तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा प्रकारचे सर्व कॉन्सेप्ट मी जे दाखवतो तुम्हाला, जे तुम्हाला आवडत असतील ना लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करू शकता, जिथून तुम्हाला पीडीएफ आणि लिंक सर्व काही घरी बसल्या मिळणार आहे. आता बघा हे तुम्हाला मी दाखवतोय, हे सुद्धा एकदम नवीन पॅटर्न आले बघा. वाव, सुंदर लाईफस्टाईल ह्या कॅटलॉगचं नाव आहे. हा पदर तुम्ही पाहू शकता किती सुंदर घेतलाय बघा आणि मल्टी कलर मध्ये तुम्हाला हे पूर्ण इथे विविंगचं काम येणार आहे. आणि इकडे आपण जर बघितलं तर मल्टी कलर मध्ये एकदम आकर्षक अशा प्रकारची ही डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे मित्रांनो इथे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय ना सर्व वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला राहतील. साडेसहा मीटर प्रॉपर हे कट येणार आहे. त्याचबरोबर जेवढे कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवतो बघा वन बाय वन मी तुम्हाला एक एक दाखवत चालतो आणि बघा त्यावर तुम्हाला अंदाज येईल की इथे जे पॅटर्न्स जे तुम्हाला मी दाखवतोय ते कशा प्रकारचे राहतील, त्यांची ब्युटी कशी राहणार. वाव, क्या बात आहे, किती जबरदस्त. जरी सिल्क व्हॉल्यूम सेवन याचा पदर तुम्ही पाहाव किती सुंदर आहे. याच्या समोर अडीच तीन हजाराची शालू असते ना ती फिकी पडणार आहे बघा तुम्ही पाहू शकता. आणि इकडे जर बघितलं कॉन्ट्रास्ट वरती एकदम राणी कलर मध्ये तुम्हाला विविंगचे जे बुट्टे पाहायला मिळतात ना, एकदम जबरदस्त असं कॉन्सेप्ट आणि लुक किती मस्त वाटतंय. आणि अशाच प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती मिळणार आहे. पण मित्रांनो बघा व्हिडिओमध्ये पाहणं आणि स्वतः येऊन पाहणं फार फरक असतो. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती की एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीचा तुम्ही व्हिजिट घ्या, भेट द्या आणि बघा की इथे जे मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो, कारण काठापदरामध्ये एवढे कॉन्सेप्ट आहे की शंभर दीडशे दोनशे अडीचशे प्रकारचे सर्व व्हॉल्यूम वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. पण त्याचबरोबर आपण जर बघितलं बघा अशा प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. डिझाईन बघून तर तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल की एवढे सुंदर पॅटर्न, एवढे जबरदस्त कलेक्शन्स केसरिया टेक्सटाईल कंपनी जी तुमच्यासाठी बनवते. मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकता की एवढ्या जबरदस्त लाजवाब साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर फारच वेगवेगळे, म्हणजे लाईट डार्क डस्टी तुम्हाला जशा प्रकारचे सर्व हा कलेक्शन हवे ते सर्व तुम्हाला ह्याच काउंटरवरती पाहायला मिळतील. पण पाहणं आणि येणं दोघं फार फरक असतात, त्यामुळे एकदा भेट द्या. बघा इथे जो ॲटमॉस्फिअर आहे, जे वातावरण तुम्हाला भेटणार आहे ना ते surat कुठेही भेटणार नाही. का बारकोड सिस्टम, तुम्हाला पिक अँड ड्रॉपची व्यवस्था आहे, तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केली जाते, तुम्ही घरी बसल्या पीडीएफ पाहू शकता. आणि सर्वात मोठी गोष्ट की आपल्या भाषेमध्ये तुम्हाला सेल्स पर्सन दिले जाणार आहे, ज्यामुळे तुमची मदर टंग आणि सर्व गोष्टी जे राहणार आहे तुमच्या विचारांचे आदान प्रदान फारच जबरदस्त राहणार आहे. तर मी तुमचा बंधू, तुमचा मित्र शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी जबरदस्त, काहीतरी नवीन कॉन्सेप्ट. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.